हॅलो, मी ओंकार पावसे, वीरा टायर्स, इंदापूर.
सर, टायरची काही व्हॅलिडिटी किंवा एक्सपायरी डेट असते का, की या डेटला टायर्स किती, व्हॅल्युएशन किती आहे, लाईफस्पॅन किती आहे टायरचा?
टायर्सला युजली बाकीच्या कंपन्या 3-3 वर्ष वॉरंटी देत नसतात. MRF जे आहे ते तुम्हाला car tyres, two wheelers tyres यांना 6 इयर्स वॉरंटी देते. ट्रक टायर्स बघचाल तर तुम्ही का SCVमध्ये बघचाल, छोटा हत्ती, आपले जे लहान वाहनं असतात त्यांना 2-2 वर्ष MRF warranty देत असते. तसेच कार टायर आणि जे मोस्ट थिंग्स जे युजेबल असतात, जास्त लोक यूज करतात ते आता फोर व्हीलर, टू व्हीलर त्या गाड्यांना कंपनी म्हणजे ह्यांच्या टायर जे असतात त्यांना कंपनी युजली 6 इयर्स वॉरंटी देते. 6 years warranty means is manufacturing defect warranty. हे वॉरंटीमध्ये जातं. हे तुम्ही 6 वर्ष टायर चालेलच असं कंपनी सांगत नाही. 6 इयर्समध्ये जर तुमच्या टायरला काही झालं तर कंपनी तुमचा टायर चेक करते. सपोज एअर आला, सपोज काही सर्कम्फरन्शियल क्रॅक्स गेले, हे कंपनीचे जे तुमचे युजर डिफेक्ट सोडून कंपनी जे मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट्स आहे, कंपनीने बनवताना जे प्रोसेस केलेली असते त्यात काही चुकांमुळे जर तुम्हाला प्रॉब्लेम आला, टायरला प्रॉब्लेम आला, तर तो टायर कंपनी रिटर्न घेते आणि जेवढं तुम्ही टायर यूज केला आहे तेवढं कंपनी चार्ज करून प्रोराटा बेसिसवरती तुम्हाला टायरचं अमाऊंट सांगते आणि नवीन टायर देते. ही वॉरंटीची MRFची तर प्रोसेस आहे. असं प्रत्येकच कंपनी जवळपास असंच करते, त्याच्या वेगळं काही नसतं.
मग ते वॉरंटी कार्ड असतं का?
टायरला वॉरंटी कार्ड असं काही नसतं. टायरला बिल हेच वॉरंटी कार्ड. कारण टायरची जी वॉरंटी असते, आपण हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी मगाशी पण व्हिडिओमध्ये सांगायचं विसरून गेलो, टायरची लाईफ पण तुम्ही टायरचं जे एज म्हणता ना, आता टायर्स तुम्ही जे घेताय, टायर्स तुम्ही घेताना तुम्ही तुमच्या टायरचं एज काय आहे, टायर्स आणि टायरला जी वॉरंटी असते, तुम्ही म्हणता मी आज घेतला म्हणजे आज असतो. टायर ज्या दिवशी बनवून कंपनीतून बाहेर पडला त्या दिवशीपासून टायरची वॉरंटी सुरू होते. ॲक्च्युअलमध्ये टायर आपण आज घेतला म्हणजे आज वॉरंटी नाही. टायर जर तुम्ही 2-4 दिवस, 2-4 वर्ष जुना टायर घेतला तर 2-4 वर्ष तुमची वॉरंटी लॅप्स झाली असं समजून जायचं. त्याच्यामुळे टायर्सवरती पण ते मॅन्युफॅक्चरिंग इयर्स येत असतात, ते तुम्हाला मी दाखवू शकतो. हॅलो, मी ओंकार, वीरा टायर्स, इंदापूर. आपण गाडीच्या बाबतीत पूर्ण काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळेस आपण पावसाळ्यामध्ये टू व्हीलरवरती फिरत असतो, आपले टायर कसे आहेत कसे नाहीत याची आपण पूर्णपणे काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी मी आज व्हिडिओ बनवत आहे. हा जो टायर आहे हा आपण विचार करतो की या साईडला थ्रेड्स आहेत, या ठिकाणी नक्षी आहे, पण ही टायर आपण वापरू शकतो. पण हा टायर अनयुजेबल आहे, तिथे पूर्णपणे नक्षी गेलेले आहे. ह्या टायर तुम्हाला धोकादायक ठरू शकतो, याच्यामुळे तुमची गाडी घसरू शकते, तुम्ही पडू शकता, तुम्हाला दुखापत होऊ शकते, त्या गोष्टी तुम्हाला होऊ शकतात. तर तुम्ही लवकरात लवकर आपले टायर बदलून घेतले पाहिजेत पावसाळ्यात, त्यासाठी हलगर्जीपणा केला नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टायरमध्ये तुम्ही घ्यायला गेलं तर तुम्ही तुमचा टायर पहिले ट्यूबलेस जर असेल तर ट्यूबलेसच वापरणे योग्य, ट्यूब टायर असेल तर ट्यूब टायर वापरणे योग्य. तुम्ही आणि ऑफिशियली जर ट्यूबलेस करत असाल तर ते टायर चालू शकत नाही, एकदम हवा पण सोडू शकतात आणि तुम्हाला धोका होऊ शकतो.
सर, तिन्ही सीझनमध्ये सर्वात जास्त टायर्स फुटल्यामुळे एक्सीडेंट होण्याचं प्रमाण कोणत्या ऋतूत जास्त आहे? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा यापैकी?
मॅक्झिमम उन्हाळ्यातच टायर फुटतात, कारण का ऊन भरपूर असतं. आणि टायर जे असं आहे, तुम्ही जेवढे फिरचाल, तुमचा टायर जेवढा फिरत असतो तेवढं एक्झॉर्शन होऊन हवा वाढते. हवा वाढली, टायरचं थ्रेड्स कमी असले, टायर खराब असेल तर तो लगेच फुटू शकतो, त्याच्यामुळे धोका निर्माण होतो.
मला एक सांगा, हीट आणि टायर याचा काही संबंध आहे का?
येस, ऑब्विसली.
हीटमुळे टायर लवकर फुटतो?
तुमचं जे क्लायमॅटिक कंडिशन्स असते, तुमची गाडी एका ठिकाणी उभी आहे, बाहेर ऊन खूप आहे, पुन्हा तुमची गाडी उभी असते, दिवसभर गाडी उभी असते, तर तुमचे टायर्स रबर हे कडक होऊ शकतं. रबर हे नॅचरल प्रोडक्ट्स आहे, ते तुमच्या उन्हामुळे त्याला सगळा क्लायमॅटिक कंडिशनचा फरक पडतो, त्यामुळे ते कडक होऊ शकतं. ते कडक झाल्यामुळे फुटू पण शकतं.
टायर खराब होऊ नये, जास्त दिवस टिकावेत म्हणून काय काळजी घ्यावी ते आम्हाला सांगा.
पहिलं म्हणजे तुम्ही तुमच्या गाडीच्या टायरची हवा करेक्ट 2 ते 3 दिवसात, 3 दिवसाला तरी हवा चेक केली पाहिजे.
टू व्हीलरचं आणि फोर व्हीलर दोन्ही.
Two wheeler, four wheeler, all things 3 दिवसातून हवा चेक करायची.
अच्छा.
आणि कसं असतं की टायरची जेवढी हवा चेक करताल तेवढं टायरची लाईफ पण जास्त असते, गाडीला मायलेज पण जास्त असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं रोड कंडिशन कशी आहे त्याच्यावर पण लाईफ ठरते गाडीची, टायरची तुमच्या.
अच्छा.
कारण कसं असतं, प्रत्येकाचे रोड हायवे नसतात किंवा चांगले नसतात, काय काय जणांचे खराब असतात, शेतात वापरणारे लोक, त्यांना टायरांची लाईफ कमी कमी भेटते आणि पण सिटीमध्ये जे आपले लोक राहतात त्यांना लाईफ जास्त भेटते.
मला एक सांगा, टायर स्मूथ रोडवरती खराब होत नाहीत की जे खरबडीत रोड असतात, म्हणजे आपण गावाकडचे लोक म्हणूयात, लवकर खराब होतात?
मी आत्ताच सांगितलं, खराब रोडला टायर लवकर लाईफ संपते त्यांची लवकर. ज्यावेळेस तुम्ही पूर्णपणे हायवेला वापरत असाल त्यावेळेस तुमची लाईफ जास्त असते.
आता आम्हाला स्वदेशी टायरमधली एखादी कंपनी आहे का की ती खरंच खूप अप्रुव्हल आहे किंवा you are suggested to use that tyres?
Yes, मी नेहमी MRF टायर्सला पुढे नेईल, कारण का MRF tyres जे आहेत त्यांचं रबर खूप चांगल्या क्वालिटीचं राहतं, त्यामुळं टायर्सला लाईफ कमीत कमी एक 2, 2.5 ते 3 वर्ष तरी राहतेच. त्यामुळे MRFमध्ये टायर्स खूप जास्त प्रमाणात विकले जातात. सध्या टॉपची कंपनी इंडियामध्ये असेल तर तो MRFच आहे. स्वदेशी ब्रँड जो म्हणतो आपण, स्वदेशी ब्रँडमध्ये टॉपला कंपनी MRFच आहे. दुसऱ्या मग आहेत तसे चांगले आहेत, प्रत्येकाने आपापल्या सजेशननुसार आपापल्या व्यक्तींना, जवळच्या व्यक्तींना विचारून आपण टाकू शकता, पण MRF मी सजेस्ट करेन.
ओके सर, आता आम्हाला टायर्स नक्की कसा असावा किंवा टायर्स आपण खराब झालं ते कसं ओळखायचं आणि कसं नाही ओळखायचं ते बघूया.
ठीक आहे,
ठीक सर, तुमच्या शॉपबद्दल थोडीशी माहिती सांगा.
नक्कीच सांगा.
शॉप कुठे आहे, ॲड्रेस सांगा, काही स्कीम आहेत का, कंपनी कोणत्या चांगल्या आहेत, याबद्दल आम्हाला गाईडलाईन द्या.
फर्स्ट थिंग म्हणजे आपलं शॉप इंदापूरमध्ये खुळे चौक इथे वीरा टायर्स या नावाने MRF exclusive असं आहे. आपण फक्त MRFमध्ये डील करतो. MRFचे आपण ऑथराइज डीलर आहोत आणि आपल्याकडे फक्त MRFचे टायर मिळतात.
इतर कंपन्याचे टायर्स नाही मिळत?
नाही नाही. आणि आपल्याकडे फॅसिलिटीज म्हणजे आपण टायर्स रिजनेबल रेट्स लावून फिटमेंट पण करून देऊ. आपल्याकडे टू व्हीलर्स ते एक मॅक्झिमम फोर व्हीलरपर्यंत पूर्ण टायर बसवून दिले जातात. स्कूटी, फोर व्हीलर, टू wheeler हे सगळे बसवून दिले जातात.
चला सर, आता आम्हाला टायर्स चांगले कंडिशनचे कसे आहेत आणि डिझाईन्सवरून ते खराब झाले नाही झाले कसं ओळखायचं ते सांगा.
फर्स्टली मी तुम्हाला कारमध्ये दाखवेल. हा बोलेरोचा टायर आहे. तुम्हाला टायरमध्ये हे कंपनीने एक मार्किंग दिलेलं असतं. हे मार्किंग आहे. ह्या मार्किंगच्या ॲक्युरेट पुढे जर तुम्ही बघचाल तर ह्या तीन लाईन्स दिलेल्या असतात. ह्या तीन लाईन्स ज्या असतात ह्या लाईनपर्यंतच आपण टायर वापरायचा असतो. त्याच्या खाली ज्यावेळेस आपला टायर वापरण्याचा जर आपण प्रयत्न करेल तर तो टायर फुटू पण शकतो आणि तो आपल्याला ग्रीप पण देणार नाही आणि ते आपल्याला रिस्की राहतो थोडंसं. सेम पॅटर्न आपल्याला टू व्हीलरमध्ये पण पाहायला मिळतो.
फोर व्हीलरमध्ये पण MRFचेच आहेत का सगळे?
हो, आपल्याकडे फक्त MRF राहतो आणि तसंच टू व्हीलरमध्ये पण ते राहणारच, तुम्हाला प्रत्येक ते लाईनिंग राहणारच.
अच्छा.
इथे तुम्ही लाईनिंग बघू शकता. हे एवढं लाईनिंग राहतच असतं प्रत्येक टायर्समध्ये, हे लाईनिंग राहणारच. तुम्हाला एक कंपनीने ते तेवढ्यापर्यंतच वापरायची मुदत दिलेली असते. आणि MRFचे कार्स टायर्स पण लोकांनी जी बाहेर मार्केटमध्ये मेंटॅलिटी अशी झाली की MRFचे टायर कडकच आहे, असं आहे, तसं आहे, खराब आहे. तुम्हाला मी MRFचे एक टायर दाखवतो. खूप लोक म्हणतात की MRFचा टायर कडक आहे, असं आहे, तसं आहे. हे बघा, हे फ्लेक्झिबिलिटी जी आहे हे MRFने खूप चांगली केलेली आहे. ह्यात काही फरक नाही आहे. फक्त लोकांचं ऐकून आपण करू नका, स्वतः वापरून बघा. आमच्याकडे 90-90 हजार किलोमीटर चाललेले रेकॉर्ड्स आहेत.
अच्छा, म्हणजे लोकांचा जो गैरसमज असतो की टायर MRFचे कडक असतात आणि कडक असल्यामुळे टायर खराब होतो, पण
हा, MRFचे कारला नका टाकू, कडक असतात ते होतात ते, असं काही नाहीये. तुम्ही माझ्याकडे सगळं पूर्ण रेकॉर्ड आहे, मी रेकॉर्ड दाखवू शकतो. माझ्याकडे कंपनीचं पण रेकॉर्ड बुक आहे, ते पण दाखवू शकतो.
आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही की उन्हाळ्यात उष्णतेने टायर कडक पडतात आणि कडक झाल्यामुळे टायर फुटतात, तर फक्त MRF बद्दलचं जे कन्फ्युजन आहे की MRFचे टायर कडक असतात, तर तुम्ही तो आता सॉफ्टनेस सांगितलं, मग टू व्हीलरचे पण सॉफ्टनेस तेवढाच असतो?
माझं स्वतःचा रेकॉर्ड. हा, फुटतात. हा, सेम सेम सेम. तुम्ही गेला असंच असतं ते. कसं असतं टायरमध्ये तुम्हाला जेवढा तुमचा सॉफ्ट टायर आणि कसं होतं थोडंसं फरक राहिला पाहिजे. रबरमध्ये पण नॉर्मल फरक राहतो, थोडंफार चिवट रबर असेल तर ते थोडं कडक राहतं. तुमचा वापर ज्या गोष्टीसाठी आहे त्या गोष्टीसाठी परसेप्शन आहे, तसं ते टायरमध्ये चेंज राहतं. तर हा जो टायर आहे बटन टायर म्हणून, हा टायर खूप लोडवाल्या लोकांना वापरावा लागतो. आपल्या इथं माशाचा धंदा मोठ्या प्रमाणात चालतो इंदापूर तालुक्यामध्ये, ती लोक हीच टायर सजेस्ट करतात आणि हीच टायर वापरतात. तर हा थोडासा नॉर्मल कडक वाटणार तुम्हाला टायर, पण हा लोडसाठी खूप चांगला राहतो.
ॲड्रेस सांगा सर पुन्हा एकदा, की जेणेकरून सगळ्यांना यायला सोपं जाईल.
आमच्या स्टोअरला नक्की भेट द्या. आपल्याला योग्य सर्व्हिस आणि योग्य रेटमध्ये टायर घेऊन बसवून देण्यात येतील. MRF exclusive Veera tyres, Indapur.
Thank you.